माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीने जिल्हा माहिती कार्यालयातर्फे बुधवारी 16 जुलै रोजी जिल्ह्यातील पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात सकाळी 11 वाजेपासून ही कार्यशाळा संपन्न होणार आहे, अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.
कार्यशाळेचे उद्घाटन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते होणार असून उद्घाटन सोहळ्यास अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी संचालक किशोर गांगुर्डे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ येथील वृत्तपत्र विद्या आणि जनसंपर्क विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर दिनकर माने, MGM विद्यापीठाच्या स्कूल ऑफ जर्नलिझमच्या प्राचार्या डॉक्टर रेखा शेळके, विभागीय अधिकृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर माधव सावरगावे हे मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित आहेत. या कार्यशाळेमध्ये अधिस्वीकृती नियमावली, प्राचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना, शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी या विषयांवर जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता या विषयावर जिल्हा सूचना विज्ञान केंद्राचे शरद दिवेकर, तर वृत्तसंकलन, संपादन, शुद्ध लेखनाचे महत्त्व या विषयांवर प्राचार्य दीपक रंगारी परभणीचे हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेत सर्व पत्रकार, वृत्तपत्र प्रतिनिधी, संपादक आदींनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने यांनी केलं आहे.